नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना सध्या चर्चेत आहे. अनेक महिलांना प्रश्न पडतोय, लाडकी बहीण योजना बंद होणार का आणि सातवा हप्ता कधी मिळणार? या विषयावर आजची सविस्तर माहिती तुमच्यासाठी. तर चला व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहीण योजना बंद होणार का? सगळ्यात मोठा प्रश्न बहिणींच्या मनात येत आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार का? तर प्रथम महत्त्वाच्या मुद्द्याला स्पर्श करूया. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे स्पष्ट केले आहेत की महिलांच्या सशक्तीकरणासाठी ही योजना दीर्घकालीन नसेल. काल मुंबईत झालेल्या एका पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, महिलांच्या सक्षमीकरणाशिवाय प्रगती शक्य नाही. लाडकी बहीण योजना ही केवळ योजना नसून ती महिलांसाठी विश्वासाचा आधार आहे. त्यामुळे या योजनेला बंद करण्याचा प्रश्नच नाही. मात्र योजनेच्या अंमलबजावणीत काही बदल होण्याची शक्यता आहे. पात्रतेच्या निकषावर फेरबदल होऊ शकतो, पण योजना बंद होईल हे खोटे आहे. सातवा हप्ता कधी मिळणार? आमच्या लाडक्या बहिणींच्या मनात एक प्रश्न पडला आहे की सातवा हप्ता कधी मिळणार? सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सातवा हप्ता कधी मिळणार? महिलांना सातव्या हप्त्याची आतुरता आहे आणि त्याला कारणही आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यात जाहीर केले की लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे 15 जानेवारी 2025पर्यंत पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल. याबाबत सर्व व्यवस्था पूर्ण झाली आहे. तसेच ज्या महिलांना मागील हप्ते मिळाले नाहीत त्यांना यावेळी एकत्र रक्कम मिळेल, असेही त्यांनी जाहीर केले. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेत काही गैरप्रकार उघडीस आले आहेत. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात मन्नाटा गावात एका CMC ऑपरेटरने महिलांच्या नावाने अर्ज करून पुरुषांचे आधार क्रमांक वापरण्याचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणात 18 बँक खाती गोठण्यात आले आहेत. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. राज्य सरकारने जाहीर केले आहे की मार्च 2025 पासून दरमहा मिळणारी रक्कम 1500 वरून 2100 करण्यात येणार आहे. सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असे म्हटले होते की 1500 वरून 2100 रुपये आम्ही करणार आहेत. ते बघा मित्रांनो, मार्च 2025 पासून ही 2100 रुपये आपल्याला मिळणार आहेत. हे बदल महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेचे महत्त्व. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीसाठी नसून महिलांना स्वावलंबी करण्याचा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना त्यांच्या कुटुंबाचा आधार बनण्याची संधी मिळाली आहे. तुमच्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे बघा मित्रांनो. सातवा हप्ता 15 जानेवारी 2025 पूर्वी खात्यात जमा होणार आहे. योजना बंद होणार नाही. महिला सशक्तीकरणासाठी योजना दीर्घकालीन असेल. तिसरा, रक्कम वाढ. बघा मित्रांनो, मार्च 2025 पासून 2100 रुपये प्रतिमाह मिळणार आहेत, तर तुम्हाला घाबरण्याची काही गरज नाही.
गैरप्रकारावर कारवाई, अपात्र अर्जदारांना कठोर पावले उचलली जातील. लाडकी बहीण योजना महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि सरकार ती पुढे नेण्यासाठी कटिबद्ध आहे. सातवा हप्ता लवकरच मिळणार असून तुम्ही पात्र असाल तर तुमच्या खात्याची तपासणी करत राहा. तुमचे मत, प्रतिक्रिया आणि शंका कमेंटमध्ये नक्की लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेटसाठी जोडले राहा. धन्यवाद मित्रांनो.